मित्रांना दिवाळीच्या शुभेच्छा. दिवाळी झाली आहे आणि पुन्हा आपण सर्व लक्ष्मीपूजन चांगलं करून कामाला लागलेले आहात. आपण पाहता की <clears throat> Nagpur महानगरपालिकेची निवडून आलेली बॉडी ही जवळपास तीन वर्ष झाले आणि समाप्ती झाली आणि प्रशासकाचं राज्य आलं. या प्रशासकाच्या राज्यामध्ये नागपूरची जनता किती त्रस्त आहे हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. आणि नागपुरातील सामान्य लोकांवर या प्रशासकाद्वारे होणारा अत्याचार आणि या जनतेच्या पाठीशी कोणीही नसणं हे नागपूरचं दुर्दैव आहे. मी आपणाला <clears throat> जवळपास पाच विषयांवर आज माहिती देणार आहे आणि पुन्हा सातत्यानं आयुक्ताकडून जे कारनामे होत आहे असे अनेक विषय आहे. एका दिवशी सगळे सांगणं म्हणजे आपल्यालाही चांगलं होणार नाही आणि म्हणून क्रमाक्रमाने हे विषय आपण घेणार आहोत. तर सर्वप्रथम आजचा विषय आहे पहिला की नागपूर शहरातल्या जनतेला लोकशाहीच्या मार्गाने कुठलाही उपोषण आंदोलन करण्याचा अधिकार आहे, परंतु <clears throat> प्रशासक कशा पद्धतीनं लोकांचं आंदोलन तोडायचं याचं उदाहरण मी तुम्हाला देऊन झालो. आपण पाहत असेल की नारा भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब इंटरनॅशनल पार्क व्हावा म्हणून जवळपास दोनशे अडीचशे दिवसापासनं त्या भागातील सर्व लोक तिथे आमरण उपोषण करून झाले आणि शांतीच्या मार्गाने करून झाले. कुठलाही कोणाला त्रास नाही. ग्राउंडमध्ये पेंडॉल टाकून रोज तिथे आपली मागणी शासनाकडे रेटण्याचा प्रयत्न करून झाले. त्या आंदोलनाचा कुठला त्रास कोणाला नाही, त्यांनी कुठला उपद्रव केला नाही. परंतु तीन दिवस आधी आधी महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचा अधीक्षक हरीश राऊत याने सकाळी सहा वाजता त्या ठिकाणी पोलीस आणि बुलडोजर नेऊन ते आंदोलन उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. तिथला पंचशील झेंडा होता तो तोडला. तिथे बसण्यासाठी एक पेंडॉल टाकला होता तो तोडला. मला वाटतं की याची कोणती अशी एकदम आवश्यकता पडली होती, कोणाची तक्रार होती, याच्या मागे कोणी बिल्डर आहे काय? कारण की या जागेचं पहिले पार्कचं आरक्षण होतं आणि आरक्षण नंतर या जागेचं टेंडर काढण्यात आलं, परंतु लोकांची मागणी आहे जेव्हा शासनाने इथे जागा आरक्षित करून ठेवली होती तर या भागामध्ये पार्क व्हावा ही आपली मागणी शासनाकडे रेटत आहे, त्यांचा अधिकार आहे तो. परंतु महानगरपालिकेचे आयुक्त आपल्या अतिक्रमण विभागाला सांगून ज्या पद्धतीनं तिथे बुलडोजर पाठवला आणि तिथली नासधूस केली, हा विषय गंभीर आहे. कोणत्याही समाजातील लोकांच्या भावना भडकवणं, त्यांचा हक्क हिरावून घेणं आणि पोलीसची आणि जे बुलडोजरची धमकी दाखवणं हे प्रशासकाच्या राज्यात शोभणारं नाही. आम्ही आता प्रशासकाची भेट घेतली आणि त्यांना याची माहिती दिली की याच्यात हरीश राऊत जितका दोषी आहे तितके तुम्ही सुद्धा दोषी आहे, कारण की तुम्ही प्रशासक आहात. तुमच्या हाताखाली काम करणारे जर तुम्हाला विचारत नसतील किंवा तुमचं नियंत्रण नसत नसेल तर हे तुमचं फेल्युअर आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्या ठिकाणी जे आमचे उपोषण करते नागपुरातले सर्व सहकारी आहेत यांनी <clears throat> त्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. जर त्या ठिकाणी जातीय दंगा भडकला असता तर याची जबाबदारी कोणी घेतली असती? आम्ही शहरातले जनप्रतिनिधी म्हणून लोकांना सामोपचाराने समजवलं, परंतु यांनी जे कृत्य घडवलं आहे की पंचवीस तारखेपासून तर चौकशी करून आम्ही याची कारवाई करू.
आम्हाला सांगितलं.
तर मला वाटते हा आमचा पहिला विषय होता. या विषयामध्ये जर <clears throat> त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली नाही तर येणाऱ्या दिवसांमध्ये शहरात जे घटना घडेल त्याला दोषी हा प्रशासक राहणार आहे आणि प्रशासकाचं हे कृत्य मला वाटतं की कोणालाही मान्य होणार नाही. आणि या संदर्भात आंदोलन करणारे चंदूभाऊ सुद्धा आपली काही भूमिका मांडतील. सांगा. पाच करून त्याच्यानंतर घेऊ का? नंतर बोलतील. हा पहिला विषय होता. दुसरा विषय आहे असा अन्यायाचा. आपण बर्डी मेन रोड पाहत असाल, बर्डीच्या मेन रोडवर जवळपास सहाशे हॉकर्स आपला व्यवसाय करत होते, परंतु त्या सहाशे पैकी ऐंशी लोकांजवळ लायसन्स आहे आणि त्या ऐंशी लोकांची मागणी आहे की आम्ही कुठल्या तरी कोणत्यात लावून आपला उदरनिर्वाह चाळीस वर्षापासून चालवत आहोत. एका बिल्डरच्या प्रेशरमुळे प्रशासनाने हा नो हॉकिंग झोन बनवला आणि आम्हाला इथून हाकललं. आम्ही लायसन धारक हॉकर्स आहोत आणि आम्हाला इथे कुठेतरी कोपऱ्यात व्यवसाय करू द्यावा, आमच्यामुळे कोणाला त्रास होणार नाही दुसऱ्या दुकानदाराला मोठ्या, याची काळजी आम्ही घेऊ अशी त्यांनी हमीपत्र दिलं आहे. त्याच्यातले चारशे पाचशे लोकांच्या संदर्भात त्यांचं मागणी सुद्धा नाहीये. परंतु महानगरपालिकेच्या आयुक्तांनी त्या ठिकाणी जवळपास साठ पोलीस उभे करून ठेवले आहे मागील तीन महिन्यापासून. महानगरपालिकेत अतिक्रमणाचे पाच पथक आहे, त्याच्यापैकी तीन पथक हे त्याच ठिकाणी आहे फक्त. आणि शहरात सर्वत्र ज्यांच्याजवळ परवाना नाही असे लोक व्यवसाय करत आहे. या व्यवसाय करणाऱ्यांना माझा विरोध नाही आहे, ते आपल्या उदरनिर्वाहासाठी सगळे करत आहे, कारण की नोकरी मिळत नाही, कुठं ना कुठं आपला परिवार चालवण्यासाठी हे करत आहे. परंतु या प्रशासकाला त्या बर्डी मेन रोडवर इतकं काय आहे की पोलीस कमिशनरला सांगून तिथे साठ पोलिसांची व्यवस्था, महानगरपालिकेचं पूर्ण पथक तिथे, त्या हॉकर्स लोकांना जर दिसले तर उचलून नेऊन पोलीस लाईन टाकीला नेण्यात येते. त्या अठरा लोकांवर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल झाला. त्या अठरा लोकांनी काय केलं होतं? फक्त आपल्या हातात सामान घेऊन विकत होते, त्यांच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करायला लावला. एका गुप्ता नावाच्या हॉकर्सवर या हरीश राऊतचा ड्रायव्हर हा त्याच्याकडे ड्युटी संपली असताना पैशाची मागणी करायला गेला, तिथे त्यांची बाचाबाची झाली आणि त्याच्यावर बर्डी पोलीस स्टेशनमध्ये तीनशे त्रेपन्न दाखल करवलं. एक व्यवसाय करणार होते, त्याच्या घरी असलेल्या तीन चार लोकांवर तीनशे त्रेपन्न दाखल केला.
तर हा आयुक्त आणि प्रशासक पोलीसच्या बळावर या शहरातील सामान्य माणसांवर गुन्हे दाखल करणं, त्यांच्यावर दहशत निर्माण करणं आणि एकीकडे मोठमोठे व्यवसाय सुरू आहे शहरात, ज्यांच्याजवळ फायरचे एनओसी नाही आहे, ऑक्युपन्सी सर्टिफिकेट नाही आहे, त्याचा नकाशा मंजूर नाही आहे, पाच पाच कोटीचे हॉटेल्स उभे आहे माझ्या धरमपेठ झोन मधल्या भागांमध्ये, तिथे कुठलीच कारवाई कधी करत नाही. म्हणजे त्या माणसांसाठी सगळं माफ आणि या गरीब माणसावर अन्याय, कारण की तिथून यांचे हप्ते बांधलेले आहे. जे डेप्टी इंजिनियर असतील आणि सगळे लोक त्या अनधिकृत बांधकामाच्या तक्रारी येऊन सुद्धा तिथे काही कारवाई करत नाही, इथून त्यांना हप्ते पोचतात. आणि अशी व्यवस्था या नागपूर शहरामध्ये झाली आहे की गरीब माणसावर अत्याचार करायचा, परंतु मोठा माणूस पैसे देऊन आपला व्यवसाय करत असेल यांना, तर मला प्रशासकाच्या काळात सर्व महानगरपालिका अंगळचंगळ आहे, प्रत्येक डिपार्टमेंट पैसे खात आहे आणि नागपूर शहरातील सामान्य माणसावर अन्याय होत आहे. तर मला वाटतं की ही अराजकता, आंदोलन करणाऱ्यावर जेसीबी पाठवायचा बिल्डरच्या सांगण्यावर, जे फेरीवाले आहेत त्यांच्यावर तीनशे त्रेपन्न लावायचे कोणा बिल्डरच्या सांगण्यावर, त्या बिल्डर सोबत रात्रीच्या वेळेस क्लबमध्ये पार्ट्या करायच्या, याचेही पुरावे आहे माझ्याजवळ. हे असे जर प्रकार महानगरपालिकेचे प्रशासक आणि अधिकारी जर करत असतील तर या राज्य सरकारला याचा जाब द्यावा लागेल. आणि म्हणून मला वाटतं की या नागपूर शहरातील या लोकांवरचा अन्याय खपवून घेतला जाणार नाही. जर लोक रस्त्यावर उतरले तर यांची यंत्रणा अपुरी पुढे पडेल असं आम्ही आयुक्तांना आपल्या माध्यमातून सांगून झालो, कारण की आम्ही त्यांच्याशी वारंवार सहा महिन्यात अनेकदा त्यांना आम्ही निवेदन दिलं, पण त्याचा असर काही पडतच नाहीये. आणि म्हणून ही रस्त्यावर उतरण्याची भूमिका आम्हाला नागरिकांसाठी घ्यावी लागून झाली आहे. आणि आपल्या माध्यमातून हा नागरिकांवर होणारा अत्याचार, जर एखाद्या हॉकरवर तीनशे त्रेपन्न चार वेळा लावत असाल तुम्ही, तो कोणता सरकारी कामात अडथळा निर्माण करून झाला, तो आपला व्यवसाय करून झाला, तुम्ही त्याला लायसन दिलं, तीनशे त्रेपन्नचा संबंध काय येतो?
तर मला वाटतं की पोलीस आयुक्तांवर दबाव बनवून महानगरपालिकाचा आयुक्त या सर्वांवर तीनशे त्रेपन्नची कार्यवाही करण्यास बाध्य करीत आहे. तर याचा आम्ही विरोध करत आहोत. मित्रांनो, दुसरा आणि हे काम ज्यांच्या अखत्यारीत झालं, मग तो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, डेप्टी असेल किंवा जेई असेल, ज्याला बिल साईन करून द्यावं लागतं, त्यांनी तपासणी न करता हे बिल साईन केले, कारण की त्याची त्या कॉन्ट्रॅक्टरची वाटाघाटी असते ना, त्याला पाच दहा टक्के दिले की तो बिल साईन करून देतो आणि त्याचा भुर्दंड लोकांना.
केलेला आहे. तिसरा
राजनगर भागामध्ये अशाच एका प्रकरणामुळे पूर्ण जनता त्रस्त आहे. मधातनं पाईपलाईन नेली, आज धूळच धूळ त्या लोकांच्या घरात दिवाळीच्या दिवसात आहे. वारंवार सहा महिन्यापासून तक्रारी करून सुद्धा महानगरपालिकातल्या त्या जलप्रदाय विभाग काही कारवाई करत नाही आहे. याचाच अर्थ सगळे अधिकारी कंत्राटदारांशी या ज्या प्रायव्हेट कंपन्या इथे काम करणाऱ्या यांच्या पेरोलवर आहे. म्हणजे महानगरपालिका तर पगार देतेच, परंतु यांच्या पेरोलवर असून ह्याचा त्रास शहरातल्या जनतेला आणि याच्याकडे सपशेल दुर्लक्ष मनपाचे आयुक्त देत आहे. जर त्यांच्या नियंत्रण असतं, जर त्यांचं लक्ष असतं, तर या समस्या नागपूर शहरामध्ये भेडसावल्या नसत्या. ते सुद्धा आपल्या बिल्डर मित्रांशी मैत्री करण्यात आणि क्लबमध्ये पार्टी करण्यामध्ये व्यस्त आहेत. पुराव्यानिशी बोलतो, काही ठिकाणचे फोटो आहे माझ्याजवळ. तर मला वाटते की त्या पार्ट्या सोडून या शहरातल्या प्रत्येक झोनमध्ये जाऊन आढावा घ्यावा, त्या झोन मधल्या काय समस्या आहेत त्या जाणून घ्याव्या. फक्त एसीच्या केबिनमध्ये बसून हे नागपूर शहर चालू शकत नाही. आणि आम्ही जनप्रतिनिधी आहोत, मी आमदार आहे, असंच प्रत्येक मतदारसंघात आमदार आहे. त्यांच्या घरावर लोकांच्या रिगा राहतात कामासाठी, महानगरपालिकेला सांगून काम होत नाही. जर ही शहरातली परिस्थिती सुधारली नाही आणि जर याच्यावर सरकारने काही ऍक्शन घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेत रोज आंदोलन होतील आणि आयुक्ताला काम करणं भारी होईल. आणि सगळ्यात शेवट पद्धतीनं आजचा <clears throat> माझा तो तिनं एजंट लोक कॉर्पोरेशन मध्ये आहे.
विषय माझा.
म्हणजे तुम्हाला फायरची एनओसी घ्यावं लाग घ्यायची असेल, तुम्हाला एखादा नकाशा मंजूर करायचा असेल, तुमचा किती बरोबर प्लॅन असेल तो सँक्शन होत नाही दलालाकडे गेल्याशिवाय. आणि याचंच एक उदाहरण, मी माझ्या मतदारसंघातल्या एन I टीची बाजूची गणेश टावर बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंग मध्ये त्या बिल्डिंग मध्ये फायरची एनओसी दिलेली नाहीये. मी मागचे फायरचे अधिकारी होते त्यांना सांगितलं की माझ्या मतदारसंघातले लोक आहेत, तुम्ही एनओसी द्या. त्या अधिकाऱ्यांनी यांना एका दलालाकडे पाठवलं. त्या दलालांनी पैसे घेतले आणि लोकांना सांगतो की तुम्ही कुठल्याही जनप्रतिनिधीकडे गेले, बीजेपी काँग्रेसचं काम होणार नाही, या मार्गाने गेले तर काम होईल. मी नागपूर शहरातल्या अनेक मोठ्या लोकांचे असेच काम करून देतो, टाउन प्लॅनिंग अँड फायरचे. त्याचीही एक आम्ही बोगस त्याचा ग्राहक म्हणून फोन करवला की मला काम करायचं आणि त्याची क्लिपिंग आहे.
कैसा है, फ्लैट का काम है भैया अपना, उसमें फायर सेफ्टी का पा- पाँच फ्लोर के ऊपर जा रही है ना मेरी स्कीम, तो फायर सेफ्टी का काम है, तो वही मैं पूछा कि आपके माध्यम से अगर होता हूँ तो करा आ, बिल्डिंग की हाइट जा रही है सर, कितना जा रही है?
हाइट कितनी है बिल्डिंग की? सत्तर फीट है।
सत्तर फीट जा रही है कम से कम.
मीटर में बताइए, एक काम करो, आप मुझे सैटरडे को मिलो, हमारे फायर ऑफिसर है, मैं उनसे बात कर लूंगा, आप आप मैंने उनके साथ आपकी मीटिंग करा दूंगा, कर देंगे वो.
हाँ. हाँ. ठीक ठीक है ना, ठीक.
लेकिन मुझे इतना बताइए, आपको मेरा नंबर दिया किसने?
भैया वहीं पे गेट पे बाबू है, उन लोगों ने दिया था. महाजन, महाजन क्या महाजन महाजन करके थे कोई भैया, उनने नंबर दिए थे.
अच्छा, महाजन साहब ने दिया क्या?
हाँ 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 महाजन साहब ने.
लेकिन कैसा है भैया, मैं आपको एक बात बता देता हूँ, मैं तो अभी भगवान के सामने बता हूँ, मेरा थोड़ा सा काम कैसा लेट होता है, लेकिन अपना काम परफेक्ट रहता है.
हाँ हाँ
मैं अपन झांसे में लेते नहीं किसी को, अपने को यानी वो फालतू की बातें अपने को पसंद नहीं है.
जी.
मेरा काम ऐसा है, मेरा नीट एंड नीट नीट काम है.
जी जी
मैं ना किसी फंदे में गिरता हूँ, ना मेरा किसी झगड़ा बना और गलत बात यानी गलत वर्ड अपने को पसंद नहीं है.
बिल्कुल बिल्कुल.
ये ये अपना सादा सिंपल स्वभाव है और अपने को वो बदमाशी बदमाशी वाला काम अपने को पसंद नहीं है.
जी. नहीं नहीं यार, बिल्कुल नहीं भैया, बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं, वही बस वही बात था. और भैया कितना क्या आपका जो भी लगेगा देख लेना ना हिसाब से, जो भी पेमेंट लगेगा है ना.
बात पेमेंट की नहीं है सर, काम होने के बाद या आप तो पेमेंट देंगे ही,
हाँ. जी जी जी.
लेकिन आपने जो टाउन प्लानिंग से जो अप्रूवल हुआ है आपका, वो कॉर्पोरेशन में आ रहा है कि एन I T में आ रहा है?
जी, वो अपना कॉर्पोरेशन में आ रहा है वो। हाँ हाँ, गोरेवाड़ा कॉर्पोरेशन में ना एन I T के बहुत पीछे में नेटवर्क सोसाइटी, वो सब जगह एन I T में आ रही है, बट जहाँ हमारी जगह है वो महानगर पालिका N M C में आ रही है, कॉर्पोरेशन में।
कॉर्पोरेशन में आ रहा है। मौजा गोरेवाड़ा ही है क्या?
हाँ, मौजा गोड़ेवाड़ा, मौजे गोड़ेवाड़ा जी।
प्लॉट का डायमेंशन क्या है?
प्लाट का नाम साठ बाय साठ बाय एक सौ चार आ रहा, साठ बाय एक सौ चार।
छह हजार फुट का है ना?
हाँ, बासठ सात हजार स्क्वायर फीट का है, बासठ सौ का आर एल अपने पास ऐसे कुछ। हम्म हम्म जी जी,
हाँ, आपकी ड्राइंग पास
सब भेज देता हूँ भैया मैं आपको ड्राइंग लेके आपको कब मिले बताइए आप।
नहीं, टाउन प्लानिंग से फिर उसको पास कौन करेगा फिर ये फायर होने के बाद?
आप ही आप ही करिएगा ना, आप पूरा भैया आपको जैसे समझता आप ही पूरा करवा दीजिएगा, काहे कि इधर उधर।
लेकिन लेकिन भैया मुझे फंसाना, किसी को फंसाना अच्छा नहीं लगता भैया। मेरा सीधा सिंपल काम है, मैं इसलिए आपको डायरेक्टली क्लियर बोल रहा हूँ, साफ सुथरा काम है, काम करा दूंगा मैं आपका।
जी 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 जी।
आप किसी भी मुसीबत में होंगे तो मैं आपका काम करा दूंगा, लेकिन कैसा है, मेरे को लोचे लपाटे पसंद नहीं है।
नहीं नहीं, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। नहीं अभी अपने अपने को भी कोई दूसरे तपाके नहीं भैया, सही से कोई भी क्या है अपने को क्या है अपने इतना हमाली करने से अच्छा एक जगह किसी को भी काम दे दिए है ना, हिसाब में लगाए सब कुछ है, जो भी पेमेंट है कम ज्यादा करके अपन दे दो, क्योंकि अपन को भी ज्यादा भागदौड़ी नहीं करना ना।
मेरा स्वभाव सीधा है, मैं किसी का हाँ, ये ठीक है सर, और पैसे पैसे की बात ही नहीं है सर। मैं नागपुर के ऑलमोस्ट आप लोगों के साथ काम करता हूँ, उनको पता है मेरा स्वभाव, समय लगता है लेकिन काम सौ टक्का होता है, ये पता है क्योंकि।
जी जी।
तर आता हा हा लोकांचे कामं मी करतो म्हणून टाउन प्लॅनिंग याने म्हणजे सामान्य जनतेचं काम असेल ते होत नाही, ब्रोकरच्या माध्यमातून गेलं तर होते.
हाँ। टॉप आहे हा सांग.
या ब्रोकरचं नाव माझ्याकडे आहे, मी याची तक्रार करणार आहे. पोलिसांनी त्याचा पीसीआर घ्यावा आणि यामध्ये कोणते अधिकारी लिप्त आहे, कोणाकोणाचं यांनी काम करून दिलं आहे याचा सुद्धा शोध घ्यावा लागणार आहे. या प्रशासकाच्या काळात महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारचे दलाल कार्यरत आहे, नागपूर शहरातल्या जनतेला लुटत आहे, याकडे कोणाचंच लक्ष नाही. तर मला वाटते की या प्रशासकाचा आता काय करावं शहरातल्या जनतेने, हा मोठा प्रश्न आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये अजून अनेक विषय आहेत, त्या विषयांवर क्रमाक्रमाने आज पाच झाले, जवळपास असे माझ्याजवळ या प्रशासकाच्या काळातले पन्नास विषय आहे, याच्यापेक्षा सिरियस विषय आहेत आणि ते मी तुम्हाला क्रमाक्रमाने सांगणार आहे, कारण की एकाच दिवशी आपण इतकं काही छापणार नाही आहे, मला माहित आहे. आणि म्हणून आज या पाच विषयांना आपल्या द्वारे जनतेला दाखवून आणि शासनाला, मेनाने जनतेपेक्षा शासनाला दाखवून शासनाची झोप उघडवावी आणि या प्रशासकाला काहीतरी बक्षीस द्यावं, यासाठी ही पत्रकार परिषद होती. माझी आपल्याला विनंती आहे की आमचे बाबासाहेब आंबेडकर नॅशनल पार्कच्या उपोषणाचे चंदूभाऊ.
विकास भाऊ, विकास भाऊ, या प्रकरणानंतर इथे पुरावे देता या.
या संदर्भात त्यांच्याकडे तक्रार करणार आहे का? या आधी काही बोलणं झालेलं आहे का? आणि सरकार प्रशासकाला फ्री हँड देते असा तुमचा आरोप आहे का सगळ्या?
नाही, माझा कसं आहे की मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, सगळे आमदार लोक आम्ही आपापल्या कामात व्यस्त असतो आणि <clears throat> या कार्यप्रणालीमध्ये जे I S I P S लेवलचे अधिकारी असतात यांना आपली दृष्टी बरोबर ठेवून, आपली नियत बरोबर ठेवून काम करायचं असतं. आज कोणत्याही पक्षाचे मुख्यमंत्री किंवा कोणी असो, परंतु खुर्चीवर बसलेला माणूस हा त्या पक्षाच्या लोकांना सांगू शकतो की मी कसं काम करू शकतो. जर एखाद्या काम करणाऱ्याचीच नियत खराब आहे आणि मग सरकार कोणाची आहे, पण त्या सरकारच्या लक्षात आणून देणं आमचं काम आहे. आज आम्ही सरकारच्या लक्षात आणून दिलेलं आहे.
मग सत्ताधाऱ्यां ही नाराज आहे आयुक्तांवर, मग पाठराखण कोण करते?
<clears throat> नाही, मला माहित नाही सत्ताधारी नाराज आहे की काय आहे ते मला माहित नाही, परंतु मी हे जे मुद्दे तुम्हाला सांगितलेले आहे हे शहरातल्या नागरिकांशी जुळलेले आहे. ज्या मूलभूत सोयी सुविधा महानगरपालिकेला पोहोचाय पोहोच जनतेला द्यायच्या आहे त्याच्याशी जोडलेले मुद्दे आहेत. आणि म्हणून मला वाटते की अशा पद्धतीने जर एक प्रशासक मी या शहराचा राजा आहे आणि कोणाचंच काही इथे चालणार नाही, मी करील ते सही हे म्हणत असाल, ते सरकारच्या निदर्शनास आणून देण्यासाठी तुमच्या माध्यमातून आज ही प्रेस वार्ता आहे. तर सरकारनं याकडे लक्ष घालावं. नाही सरकारनं घातलं तर या शहरातली जनता मोकळी आहे त्या आयुक्ताला जाब विचारायसाठी. आम्ही पुराव्या सकट त्याच्या केबिनमध्ये जाऊन आंदोलन करू आणि याच्यावर न्याय घेऊन राहू.
अहो, टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यावर तुम्ही कमिशन खोरीचा आरोप केला, त्यात प्रशासक सहभागी आहे असा आरोप आहे तुमचा की?
अहो आयुक्त भरत.
टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यावर मी आता ज्या दलालाचं संभाषण ऐकवलं त्यांनी टाउन प्लॅनिंग आणि फायरचा उल्लेख केलाय. ही सुरुवात झाली माझ्या मतदारसंघातल्या गणेश टावर इथल्या फायरच्या एनओसी वरून, आणि त्या दलालांनी पैसे घेऊनही काम नाही केलं म्हणून त्याला आम्ही फोन लावला तर तो सांगून आला की नागपुरातल्या सर्व मोठ्या लोकांचे कामं मीच करतो. जर महानगरपालिकेतला कारकून जरी लाच घेत असेल तर त्या आयुक्ताचं नियंत्रण नाही आहे तेव्हाच तो घेतो. आयुक्ताचा दरारा असला तर कोणी चवन्नी सुद्धा या शहरातल्या जनतेची लुटू शकत नाही. ही महानगरपालिका, मी पंधरा वर्ष महानगरपालिकेत होतो, मला माहित आहे, महापौरही होतो, विरोधी पक्षनेताही होतो. आणि दोन हजार दोन मध्ये महापौर असताना टॅक्सचा घोटाळा करून एका रात्रीत बारा लोक सस्पेंड करवले होते, जे लोकांची लूट करत होते.
तर जर प्रशासनाचा धाक असाल, आज ठेलेवाल्यांचे सामान उचलून ते सामान सोडायचे दोन तीन हजार रुपये तो हरीश राऊत नावाचा वार्ड अधिकारी घेतो आणि त्या ठेलेवाल्यांवर तीनशे त्रेपन्न दाखल करतो पोलिसांचा धाक दाखवून. तर या शहरात अराजकता माजलेली नाही का? जर लोक रस्त्यावर उतरले यांच्या विरोधात आणि शहरातली शांतता भंग झाली, याच्यासाठी जबाबदारी कोण स्वीकारणार आहे? म्हणून आमचा हा उठाठोप. आता ते आंदोलन चालू होतं, शांततेनं चालू होतं, तुम्ही तिथे बुलडोजर घेऊन गेले का? अशी कोणती इमर्जन्सी होती की सकाळी सहा वाजता बुलडोजरच्या सहाय्याने त्यांना तिथे हटवायचं? आणि जर सगळी जनता जर उठली असती आंबेडकरी आणि जर तुम्ही या पद्धतीनं लोकांचं आंदोलन तुम्हाला द्यायचं आहे नाही द्या, परंतु लोकांची मागणी आहे. आणि अशाच एका प्रकरणामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करून अंबाझरीचं बाबासाहेब आंबेडकर उद्यान बनवून दिले, हॉलचा वर्क ऑर्डर काढून दिला, त्या गरुडा कंपनीचं टेंडर केलं. पण या आंबेडकर नॅशनल पार्कचं जे आंदोलन आहे ते उद्ध्वस्त करायसाठी कोणाचा प्लॅनिंग होता, याचा सूत्रधार कोण आहे, कोणत्या कोणाच्या मर्जीने तिथे सकाळी सहा वाजता बुलडोजर जातो, इतकी पोलीस जाते, कोण कोण याच्यात होतं? मला वाटते ते कोणी राज्यकर्त्यांनी तर सांगितलेलं हे काम नाहीये. एखादा कोणी बिल्डर असावा, त्यांनी या हरीश राऊत सारख्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला अतिक्रमणाच्या हाताशी पाठवून सकाळी हे केलेलं कृत्य आहे आणि त्याच्या निलंबनाची मागणी आम्ही करणार आहोत. नाही केली तर या शहरभर आंदोलन पेटवू आम्ही.
आयुक्त भ्रष्टाचारी होता.
मला एक गोष्ट सांगा, मी जर एखाद्या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि त्या संस्थेच्या खालच्या लोकांवर माझं नियंत्रण नाही आणि ते भ्रष्टाचार करून झाले तर त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार कोण आहे? जर माझं नियंत्रण आहे, माझ्या खालचे वार्ड अधिकारी, इंजिनियर बिंजिनियर, अरे नाही रे भैया अपन ने साले चवन्नी लिए तो अपने घर में बिठाएंगे असं माहित आहे, तर त्यांची हिंमत होणार आहे का? मग ते का बरं दुर्लक्ष करत आहे? असे अनेक प्रकरण आहे ना माझ्याजवळ, मी देणार आहे ना की नियमबाह्य पद्धतीने टीडीआर कसे दिले तुम्ही, हे सगळे आहे माझ्याजवळ आणि सगळे एक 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 करून काढणार आहे. म्हणून आता तुम्ही आज एवढ्यावर थांबवतो, तुम्ही सांगतो ना मी पुढच्या सिरियलमध्ये कोण आहे. माझी विनंती आहे की जी घटना घडली सहा वाजता आणि त्या ठिकाणी चंदूभाऊ आणि त्या आमच्या महिला होत्या सगळ्या, ज्या महिलांना तात्काळ ठेवण्यात आलं त्यांची सुद्धा आपण वार्ता ऐकून ये इकडे.